जिंती निगडे या नव्याने होत असलेल्या रस्त्यावर वांग नदीवर खूप उंच, खूप लांब वांग मध्यम प्रकल्पाच्या बॅकवॉटरना असणाऱ्या पुलाला मंजुरी मिळाली आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 20/4/25 रोजी लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन मान्य श्री यशराज देसाई यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी माननीय श्री मनोज मोहिते, लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता माननीय श्री वरुण मोटे, सहाय्यक कार्यकारी अभियंता माननीय श्री हर्षवर्धन भोसले, शाखा अभियंता निखिल खांडेकर, जिंती गावच्या सरपंच श्रीमती पुजारी, निगडे गावचे सरपंच माननीय श्री दाजी कदम, माननीय श्री विजय कांबळे साहेब तसेच परिसरातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भूमिपूजन सोहळा झाल्यानंतर लगेचच कामाला सुरुवात झाली. हा पूल पूर्णत्वास गेल्यानंतर पर्यटकाचा तो आकर्षणाचा पॉईंट ठरेल यात शंका नाही.
मोठा हात असल्यामुळं ज्या ज्या डिपार्टमेंटला जाईल आठवड्यातनं 2 वेळा ती फाईल उचलायला लागायची. खांडेकर साहेब संपर्कात असायचे, ह्या डिपार्टमेंटला फाईल आहे, मोठे साहेब सांगायचे ह्या डिपार्टमेंटला फाईल आहे. सगळ्यांचं खरोखर जितकरवाडी, धानाळवाडी, शिंदेवाडी तर खरोखर आपण नशीबदार आहे. त्या अधिकाऱ्यांनी तर आपल्या भावी पिढीचा उद्धार केला. त्यांची जी प्रयत्नाची पराकाष्ठा होती ते लावून या भावी पिढीचा उद्धार केला. त्याबद्दल प्रथमतः मी या शासकीय अधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. असंच आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत सहकार्य कराल अशी मी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होत होती आणि सगळ्या पेपरला पण याचे फोटो आउट झाले होते की लोकांची कशी म्हणजे तारांबळ उडते, डोक्यावर सामानाचं ओझं, कडेवर बाळ आणि त्याच्यानंतर पावसाळ्यातनं शिडीवर नाही तर असे दगडावरनं पाय देऊन आमच्या माता भगिनी या ठिकाणी या म्हणजे गावाच्या साईडवरनं पलीकडच्या बाजूला ते चढून जायच्या. तर अशा कठीण परिस्थितीमध्ये
साहेब, हा थोडासा कार्यक्रम घाईत झाला आणि त्यामुळे खरं तर अधिकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु त्यांचा सत्कार करणं शक्य झालं नाही. म्हणून आपण आता या सर्व मंडळींचा अगदी मनापासून त्यांचा सन्मान करत आहोत. माननीय श्री वरुण मोटे, कार्यकारी अभियंता, लघु पाटबंधारे विभाग सातारा यांचं स्वागत निगडेगावचे सरपंच दाजी कदम यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना धन्यवाद द्यायचे. त्याचप्रमाणे माननीय श्री हर्षवर्धन भोसले, सहाय्यक कार्यकारी अभियंता यांचं स्वागत आमच्या गावचे माजी उपसरपंच माननीय भरत पाटील यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो.
त्याचप्रमाणे SS Jadhav साहेब पुण्याहून इथं खास या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत संदीप पाटील यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे माननीय श्री निखिल खांडेकर शाखा अभियंता यांचंही स्वागत माननीय श्री भरत पाटील करतायत. खांडेकर साहेबांचं स्वागत सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील यांच्या शुभ हस्ते होते. त्यांनाही जोरदार टाळ्या वाजवून त्याचं आपण स्वागत करूयात. त्याचप्रमाणे निंबाळकर साहेब यांचं स्वागत नानासाहेब पवार गुरुजी यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. माननीय श्री निंबाळकर साहेब यांचं स्वागत करतायत माजी मुख्याध्यापक नानासाहेब पवार सर. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचंही आपण स्वागत करणार आहोत. हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत दीपक कदम करतील. त्यानंतर शिंदे साहेबांचं स्वागत सुरेश शिंदे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
नाही ना साहेब, अहो एवढी
त्याचप्रमाणे खरं
मला पण पुलाचा फायदा आहे, असं तुम्हाला भेटायला यायला.
नाही नाही
तसं पाहिलं तर आमच्या गावचं भूषण माननीय श्री विजय कांबळे साहेब हे सुद्धा खास या कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि त्यांचं गावावरती किती प्रेम आहे हे सर्वांनाच माहिती आहे. त्यांचं स्वागत दीपक कदम करतायत. ते सारखे असतात त्याचे. गावचा सन्मान हा जरा जोरदार टाळ्यांनी व्हायला हवा. त्याचप्रमाणे पवार साहेब, माननीय श्री पवार साहेब यांचं स्वागत एकनाथ सावंत यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
जाधव साहेब पुणे यांचाही सन्मान दीपक कदम करतायत. अधिकारी वर्गातले कोण राहिले का अजून? तर तसं पाहिलं तर स्थानिक पातळीवर पाहिलं तर हा पूल व्हावा सगळ्यांची इच्छा असली तरी ज्यांनी ज्यांनी या पुलासाठी थोडीफार का होईना धडपड केली, अर्थात सगळ्यांची नावं मला माहीत आहे तशातला भाग नाही, परंतु जी नावं माहीत आहेत त्यांचा निश्चित आपण सन्मान करूयात. पहिल्यांदा निगडे गावचे सरपंच माननीय श्री दाजी कदम, दाजी कदम यांचा सन्मान मोहिते साहेबांच्या हस्ते व्हावा असं दीपकची इच्छा आहे, त्यामुळे त्याचप्रमाणे होत्यात. त्याचप्रमाणे दीपक कदम यांचा सन्मान आमचे गावचे भूषण माननीय श्री विजय कांबळे साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या पुलासाठी मोलाचं सहकार्य ज्यांचं लाभलं, नेहमी धडपडत असतात ते आमचे नानासाहेब पवार सर, माजी मुख्याध्यापक, यांचा सन्मान निंबाळकर साहेबांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
सरपंच मॅडम गेले.
माननीय श्री भरत पाटील, माजी उपसरपंच ग्रामपंचायत जिंती यांचंही स्वागत वरुण मोठे साहेबांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. आमच्या गावचे माजी सरपंच अधिकराव सावंत तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत दीपक कदम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
निगडे गावचे उपसरपंच आत्माराम पुजारी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत निगडे गाव सुरेश शिंदे यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे लक्ष्मण सावळा कदम निगडे यांचंही स्वागत एकनाथ सावंत यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे हा पूल व्हावा म्हणून बऱ्याच प्रकारे आपल्या यथाशक्ती ज्यांनी प्रयत्न केले ते आमचे माननीय श्री लक्ष्मण पाटील आप्पा यांचं स्वागत दीपक कदम यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. माननीय श्री सुरेश शिंदे यांचं स्वागत माननीय सरपंच निगडे गावचे सरपंच दाजी कदम यांनी करावे असे मी विनंती करतो त्यांना. जावा. तिकडे जरा पुढे जावा. यानंतर माननीय श्री एकनाथ सावंत यांचं स्वागत संदीप पाटील यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. माननीय श्री काळू पवार यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे, त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. त्यांचा सन्मान भरत पाटील यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
द्यायचं काय?
तुमच्यातच वरती जायचं आहे आम्हाला.
फक्त एक थोडीशी मला खंत वाटली की मी आता सांगतोय, हा एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही केलात, सगळी मंडळी इथं उपस्थित आहेत, पण नियोजन मात्र नेटकं झालं नाही, कारण बाहेरून येणारी मंडळी असतात, त्यांचं स्वागत खरं तर दिलखुलास मनानं करायला हवं होतं, पण त्या पद्धतीनं झालं नाही. माईक सिस्टीमचा गोंधळ होता, काही माणसं वेळ संपली तरी घरातच होती. कृपया ज्यावेळी ह्या पुलाचा आणि निगडे रस्त्याचं ह्या लोकार्पण सोहळा पुढच्या वर्षी कदाचित होईल ना साहेब, का नाही होणार? हा, तर पुढच्या वर्षी जेव्हा होईल तेव्हा मात्र अगदी गुढ्या उभारून त्यांचं जोरदार असं आपण स्वागत करूया. त्यावेळी मात्र नियोजनाला घरात बसून नियोजन होत नाही, त्यासाठी सगळ्यांनी झटावं लागतं आणि सगळे कष्ट घेतील आणि पुढचा कार्यक्रम मात्र अतिशय देखणा, दिमागदार आणि नेटका होईल, यासाठी सगळ्यांचं सहकार्य असावं, आजच्यासारखं होऊ नये अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला. असं
या कार्यक्रमाचे ज्यांनी सूत्रसंचालन केले आदरणीय पाटील सर यांचं मी, प्रल्हाद सर यांचं मी या भूमिपूजन सोहळ्याचे आणि या पुलाच्या कामाचे मुख्य प्रवर्तक आदरणीय निंबाळकर साहेब यांना विनंती करतो, आपण सरांना शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करावं. सर्वांना विनंती आहे, निंबाळकर साहेब कुठेही कमी पडणार नाही या कामाच्या बाबतीत. पुढील 2 वर्षी लोकार्पण सोहळा निंबाळकर साहेबांच्या हस्तेच होणार आहे.
खूप खूप मोठी अपेक्षा आहे बरं का आमच्याकडून.
साहेब कुठेही कमी पडणार नाही. या ठिकाणी पुन्हा चुकून आदर सन्मान राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण या सुवर्ण संधीच्या सोहळ्याप्रसंगी आपण हा क्षण, आनंदमय क्षण आपण सर्वांच्या साक्षीने पाहिला. सर्व अधिकारी, पदाधिकारी, जिंती जितकरवाडी पंचक्रोशी सर्व सरपंच, सदस्य, ग्रामस्थ सर्वांचं पुन्हा एकदा या आनंदमय सोहळ्यात आपण सहभागी झाला आणि पुढील या पुलाच्या वाटचालीला चांगल्या प्रकारे सर्वांनी सहकार्य करा. कोणाची जमीन असेल, शेती असेल, कुणीही कुठल्या प्रकारची अडचण न करता हा रोड पूल होतोय आपल्या सोयीसाठी होतोय याचा भान ठेवून कुठल्याही प्रकारचं आमिष न समोर ठेवता, जर निंबाळकर आहेत आम्ही असणार मुंबईला, माझं इथं जातंय तिथं जातंय, द्या पैसे, असं कुणी काय करू नका. आम्ही ओपन बोलणारी माणसं आहे. हे होतंय कृष्णा खोरे 1 किलोमीटर रोड करणार आहे, इथून 1 किलोमीटरचा रोड कृष्णा खोरे करणार आहे आणि पुलाचं काम याची सगळी जबाबदारी जिंती जितकरवाडी रहिवाशांची आहे आणि आपण त्यांना रोडना सहकार्य करावं. मला GRची सगळी माहिती आहे, इकडून 3 फूट तिकडून 3 फूट रोड घेतला जाणार आहे, हेही लक्षात ठेवायचं इथल्या शेतकऱ्यांनी मदत कराल अशी आशा व्यक्त करून पुन्हा एकदा पुलाच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.